काय रे गोळ्या, मी असं ऐकलंय की गावात तू उपोषणला बसलाय.
हा
कसलं उपोषण करतोस?
वाच इथं.
गावात व्यायामशाळा बांधण्यासाठी गेल्या अर्ध्या तासापासून गोळू दादाचे आमरण उपोषण. अरे बापरे, गेल्या अर्ध्या तासापासून तू उपोषण करतोयस?
हा मग.
ए, पण मला हे नाही कळालं, तू या विहिरीच्या कडेला उपोषण का करतोयस रे?
अगं मिवनी बाय, जर माझी मागणी मान्य नाही ना झाली तर मी डायरेक्ट विहिरीमध्ये उडी मारणार, त्यामुळे मी विहिरीपाशीच बसलोय.
हा बापरे. ए गोळ्या, तुला काय कळतं का रे? काय पण बोलत असतो. करत बस तू तुझं उपोषण, मी जाते.
ए मिवनी बाय, अगं बस ना इथं माझ्या शेजारी उपोषणाला.
हा? मी कशाला बसू रे? आणि मला काय गरज आहे उपोषणाची? मी नाही बसत.
अगं किलोभर मेकअप थापडून गावामध्ये जाते ना व्यायाम करायला पैसे देऊन, मग समजा आपल्या गावात जर व्यायामशाळा झाली तर तुला इथं फुकटात व्यायाम करायला भेटेल ना.
ए, मी व्यायामशाळेत नाही जात, मी जिमला जाते. माझी तिकडे ना 2 वर्षाची मेंबरशिप आहे, तर 2 वर्ष तरी मला काही गरज नाहीये.
अगं काय करते त्या मेंबरशिपच, गोळी मार त्या मेंबरशिपला, इथं बस तू उपोषणाला.
ए, मी नाही बसत रे गोळ्या, माझं आहे ते माझं ठीक आहे, मी नाही बसत. तूच तुझं करत बस उपोषण.
तू आहे ना फक्त गावामध्ये व्यायामशाळा आली ना एकदा, मग तू ये फक्त व्यायाम करायला व्यायामशाळेत, मग तुला सांगतो तुला लिपस्टिक सोबत बाहेर काढतो का नाही बघ व्यायामशाळेत.
ए गप रे, काय बोलतो काय कळतं का? बस उपोषण करत.
मिळून बाय, माझं उपोषण संपू दे ग, मग सांगतो तुला. हा तुला आहे ना
हो गुरुदादा, उपोषणाला पाठिंबा द्यायला कुणी आलं नव्हतं.
काय रे करण्या पाठिंबा द्यायला कोण नाही आलं, पण ते मेवणी बाई आली मोकार बडबड करून गेली रे.
हा आता शाळेत मिळून बरं दादा, वडापाव खा.
ए अरे लपून दे ना.
लपून देतो.
अरे, काय करतोय करण्या?
हो गुरुदादा काढा, या लवकर.
अरे
अहो घ्या लवकर, पटकन का मी बघतो इकडे तिकडे कोण येतंय काय.
बर लक्ष ठेव तू कोण येतंय का बघ.
हा खाला का?
अरे लक्ष ठेव, खातोय ना.
खावा लवकर. हा हा. ए, बांड्या आला बांड्या.
ए, तुमचं कसलं तरी उपोषण चाललंय रे.
हा
कसलं उपोषण चाललंय?
वाच इथं.
वाच बघू. आयला राव, लय टुळे टुळे गेटुळे दिसायले रे. काय लिहिलंय त्याच्यावर?
अरे गोलदादा शाळा बांधू पाहिजे.
म्हातारपणी.
अरे बंड्या, शाळा म्हणजे व्यायाम शाळा बांधायची.
हा, या शाळा होय.
हा.
हा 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 हा, बघू थांब. आयला राव, भज्याचा वास येतोय रे.
अरे भाज्याचा वास नसेल येत, वडापावचा वास येत असेल तुला.
हा, वडापावचा.
हा अरे कसला नाही वास येत त्या गोळा तोंडा बघ जरा, तोंडा बघ, त्याला पाठिंबा दे.
ए करण्या, अरे
हा, पाठिंबा आहे ना माझा, फुल पाठिंबा आहे.
आहे ना? हा.
ए अरे बांड्या बस ना मग उपोषणाला इथं.
नाही नाही बसतो ना मी, त्याचं काय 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 नाही.
हा बस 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 जाऊ.
आईला पण मी उसाला पाणी सोडलंय रे.
अरे मग पाणी तर रोजच असतंय, जरा आजच्या दिवस बस.
नाही नाही माझा पाठिंबा आहे ना, तेवढं पाणी बघून येतो मी. कर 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 पाठिंबा आहे, शाळा झाली पाहिजे गावात आपल्या. हा?
व्यायामशाळा व्यायामशाळा.
तेच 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 काहीतरी. हा?
बांड्या ए ए करण्या गेला का रे तो बांड्या?
म्हणजे हा हा गेला गेला.
बघ आजूबाजूला लक्ष ठेव, कोण आलं तर मला लगेच सांग.
हा
मला आहे ना अर्ध्या तासापासून लय भूक लागली, मी आता गप्पा गप्पा वडापाव खातो. हा लक्ष ठेव आजूबाजूला, कोण आलं तर सांग मला.
हा चालतंय चालतंय. हा चालतंय चालतंय चालतंय.
हा अरे ते बोर्ड लाव, बोर्ड लाव व्यवस्थित.
ए दुसऱ्या आला, दुसऱ्या बोल, दुसऱ्या आला.
ए, ते उपोषणाला आलोय तुमच्या.
का रे दुसऱ्या? हा का? बरं अर्ध्या तासाने ये ना.
का?
हा, तुझ्या अर्ध्या तासाने ये.
अरे नाही, असंच उपोषणाला बसणार मी आता इथं. हा.
हा बरं तू जेवलाय का?
नाही, अरे उपोषणाला कुठे जीवन येतात होय रे?
बरं जा घरी जाऊन लवकर जेवून ये, अर्ध्या तासाने जेवून ये जा.
अरे जीवन नाही येते उपोषणाला, एवढं तर कळतंय मला.
अरे तू कुठे उपाशाला बसलाय? गुरुदादा बसलाय, तू फक्त पाठिंबा द्यायला आलाय, तू जेवून ये जा लवकर.
अरे पाठिंबा पाठिंबा मग आता त्याने आज खायचं नाही आणि मी खायचं का? बरं वाटत का ते?
हा, बरं ऊसाची बारी बदलली का?
हा हा.
बदलली होय. आयला बरं एक काम कर ना मग, तू सरपंचाला घेऊन ये जा, तुला अर्धा तास लागेल तसं पण.
अरे सरपंच मला नाही माहिती कुठे आहे. आता सरपंचाला सापडीत बसू का?
अरे अरे जा लवकर, उठ उठ, अरे उठ, अरे उठ, ऐक ऐक, उठ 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 लवकर.
अरे करण्या, अरे इथं पाठिंबा महत्वाचा आहे, तुला काय कळत का नाही?
अरे अरे सरपंचाला घेऊन ये जा तू, सरपंचाचा पाठिंबा लय महत्वाचा आहे, जा लवकर तू.
पण.
हा, तू जा लवकर.
करण्या आता कुणी येऊ दे आणि काही होऊ दे, मी वडापाव खातच असतो, लय भूक लागली.
खावा.
करण्या मस्त बारी झाली, आता फक्त पाणी पाहिजे होतं राव.
आयला गुरुदादा पाणी नाही आणलं का म्या?
जाऊ दे, एक काम कर, ही पिशवी आहे ना तिकडे टाकून दे लांब कुठं तरी.
चालतंय.
हा
हा ओ गुरुदादा सरपंच आले, सरपंच.
काय रे? अयो.
हे बघा सरपंच, हे गोळ्या आहे ना इथं उपोषणाला बसला आणि यावेळची त्याची मागणी ना एकदम रास्त आहे बघा. माझा त्याला फुल सपोर्ट आहे. आपल्या गावात व्यायामशाळा झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. कसं होतंय सरपंच, आपल्या गावात व्यायामशाळा नाही, मग आम्हाला तिकडे पार 4-4 किलोमीटर दूर व्यायाम करायसाठी जावं लागतं. बरं ते पण ठीक आहे, पण काय होतंय हे पुरुष मंडळी ना रोज सकाळी उठून जाऊ शकतात हो, पण आम्हा महिलांचं काय होतंय की जाता येत नाही आम्हाला, पोरींना पण जाता येत नाही. आपल्या गावात व्यायामशाळा असली ना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जाऊन आम्ही व्यायाम करू शकतो. म्हणून यावेळची गोळ्याची मागणी ना पूर्ण झालीच पाहिजे बघा.
मांदा, तुमची मागणी ना एकदम रास्त आहे, मला पण कळतंय रे सगळं.
हा.
पण आता मला सांग, गेला 6 महिने झाले माझा पण पाठपुरावा चालूच आहे ना. पण golu dada, मला आहे ना, मला तुम्ही काय करा माहिती आहे का, अजून 1 महिन्याचा वेळ द्या. 1 महिन्यामध्ये आहे ना मी व्यायामशाळा मंजूर करून आणतो आणि बांधकाम पण चालू करतो.
मला एक महिन्याचा वेळ देणार का तुम्ही? होय
देणार देणार, नक्की देणार. गोळ्या काय?
गो
चालेल सरपंच, देणार तुम्हाला एक महिन्याचा वेळ.
हा, मग एक महिन्यामध्ये आहे ना मी कामच मार्गीला लावतो.
हा. बर.
बरं चालतंय. मग आपण काय करू माहिती आहे का मांदा, आपण आहे ना गोळूदादाचं उपोषण आहे ना पाणी पाजून सोडू.
हा. हो चालतंय, हे घ्या पाणी.
हा गोळूदादा चालतंय का?
होय सरपंच, एक महिन्यात नाही झाली मग?
हा. अरे नाही, एक महिन्यात निधी मंजूर झाला ना तर मी माझ्या सो खर्चाने बांधकाम चालू करील. तुला माहिती आहे ना सरपंच दिलेला शब्द पाळतो म्हणजे पाळतोच. गुरुदादा बरोबर आहे ना?
बर.
दिलेला शब्द मी पाळतो म्हणजे पाळतो.
हा.
मग आता सुटलं उपोषण?
हा सरपंच, सुटलं उपोषण.
हा चला घ्या पाणी मग आता. हा अरे मांदा मी तो ढेकर देतोय रे.
हा? असलं कसलं उपोषण तुझं?
जाऊ द्या ना सरपंच, ढेकराचं काय, मागणी तर मान्य झाली ना.
ए अरे पण असलं कसलं उपोषण होतं तुमचं? बरं ढेकर दिसतो. अरे ते दांड कधी घेऊन जा तुमचं. ए
अरे चप्पल पण राहिली तुझी.
चप्पल एवढं, अरे पण एवढं तुम्ही गडबडता काय? ए मांदा काय एवढं पार गडबडत पार भेद पडाली ती.
अरे थांबा, काय तर यांची लक्षण. जाऊ द्या, चला आपण पण.
चला हा ठीक आहे चालतंय चल.